राष्ट्रीय सचिव तथा उत्तराखंड राज्यातील विधानसभा सदस्य काजी मोहम्मद निजामुद्दीन यांच्या उपस्थितीत बैठकीत काँग्रेस पदाधिकाऱ्यांचा राडा. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता राष्ट्रीय सचिव तथा उत्तराखंड राज्यातील विधानसभा सदस्य काजी मोहम्मद निजामुद्दीन यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस भवन या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आमदार कुणालबाबा पाटील यांच्या मार्गदर्शनात सदर ही बैठक घेण्यात आली. तर या प्रसंगी या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र पक्षाचे प्रभारी श्रीमती प्रभाताई शिंदे, प्रदेश उपाध्यक्ष भाई नगराडे, माजी खासदार बापू चौरे, माजी आमदार DS Ahire, प्रदेश सचिव युवराज आबा करंकाड, रणजित पावरा, धुळे जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष श्यामकांत सनेर, धुळे शहर काँग्रेस अध्यक्ष डॉक्टर अनिल भामरे आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर बैठक घेण्यात आली. तर या बैठकीत माजी आमदार DS Ahire व पदाधिकारी या दोघांमध्ये शाब्दिक वाद झाला. हात उगारून या ठिकाणी जोरजोराने कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाला. शाब्दिक वादाचा पर्यवसान हाणामारीत या ठिकाणी होईल की काय अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. तर वेळीच या ठिकाणी राष्ट्रीय सचिव काजी मोहम्मद निजामुद्दीन व जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, ज्येष्ठ नेते रमेश श्रीखंडे, साबीर शेख यांनी मध्यस्थी करून सदर वाद मिटवला. तदनंतर सदर बैठक सुरळीत पार पडली. तर यावेळेस कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने या बैठकीप्रसंगी उपस्थित होते.
गोरखे, बरोबर आहे ना? ते सगळे प्रमुख लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून तुमच्यावर काँग्रेस चालते आणि तुमच्याकडून त्यांना काही ऐकायचं आहे म्हणून आजचे आपलं दोन्ही नेतृत्व आपल्या समोर उभं आहे आणि ते आपल्या जिल्ह्याच्या प्रभारी प्रतिभाताईंच्या साक्षीने त्यांची पण जबाबदारी आहेच की या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष आघाडी पक्षामध्ये सुद्धा मजबूत कसा राहील त्यासाठी आपल्याला आपली भूमिका, आपली पार्श्वभूमी, हा बालेकिल्ला काँग्रेसचा अबाधित ठेवण्यासाठी पुन्हा एकदा नवीन काँग्रेसचा विचार, काँग्रेसचं वादळ धुळे आणि नंदुरबारने लोकसभेमध्ये ज्याप्रमाणे दाखवून दिलं, नक्कीच आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यांकडे बघून मला एक विश्वास आहे की त्याचं सोनं होणार म्हणजे होणारच. सर, मैं आपको इतना ही बताऊंगा कि धुलिया और नंदुरबार दोनों पार्लियामेंट कांग्रेस जीत कर लाई है. दोनों में जितने भी 12 असेंबली सेगमेंट्स हैं उसमें हमारा आपसे गुजारिश है, हम कहेंगे आपको गर्व के साथ कि ज्यादा से ज्यादा हिस्सा कांग्रेस को अगर दिया जाएगा तो इसका बेनिफिट कांग्रेस की जो संख्या बढ़ने वाली है, तो हाईएस्ट पोटेंशियल अगर कांग्रेस के लिए.